नहीं, क्या होता है, प्रोटोकॉल है ना, कभी भी ध्यान में रखने का. चालू करायचं का काय? आज उद्योजकांसमवेत संवाद बैठक ही माननीय मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांच्या समवेत लावलेली होती. गेल्या काही दिवसापासून बैठक ही मागणी आम्ही केलेली होती आणि आज एवढ्या मस्त त्यांच्या शेड्यूलमधून माननीय मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांनी वेळ काढला आणि जे अत्यंत महत्त्वाचे जिव्हाळ्याचे नाशिक जिल्ह्यातल्या औद्योगिक वसाहतीचे जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना अतिशय तातडीने आणि काही गोष्टी जर त्यांनी तात्काळ मंजुरी दिलेली आहे, यामुळे संपूर्ण उद्योग जगतामध्ये एक अतिशय आनंदाचं असं वातावरण आज या बैठकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. 400हून अधिक उपस्थित असलेल्या या सर्व मोठ्या, छोट्या, लघु आणि मध्यम उद्योगांच्या प्रतिनिधींनी खूप सकारात्मक अशा मुख्यमंत्र्यांच्या या प्रतिसादामुळे त्यांचे मनस्वी आभार आणि अभिनंदन मानलेले आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्योजक सुद्धा ह्याच शासनाच्या पाठीमागे राहून आपले प्रश्न असतील किंवा आपल्या ज्या येणाऱ्या काळामध्ये औद्योगिक विकास वाढीच्या दृष्टिकोनातून असलेल्या ज्या व्यथा असतील, त्या मांडून मान्य करतील अशी पूर्णपूर ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे आणि नक्कीच ती आम्हाला आनंददायी बाब ठरलेली आहे.
सपनों से हर घर सजाएंगे।
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे।
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.